प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे: सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner हे गुणवत्तेचं शैक्षणिक केंद्र आहे. शब्दांच्या उच्चारावरनं विद्यार्थ्यांच्या भावना व्यक्त होत असतात. या विद्यार्थ्यांना भाषेची चांगली जाण आहे. इंग्रजी ही भाषा काळाची गरज जरी असली तरी मराठी भाषेमधनं अनेक गुणवंत विद्यार्थी घडवले जात आहेत. सह्याद्री विद्यालयाच्या माध्यमामधनं गुणवंत आणि सर्वांगीण व्यक्तिमत्वाचे विद्यार्थी घडत आहेत, असे गौरवोद्गार महाराष्ट्रातील ज्येष्ठ कवी भरत दौंडकर यांनी काढले आहेत. मातोश्री लॉन्स इथे भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन पारितोषिक वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे होते, तर व्यासपीठावरती नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, NJ Business World chairman सीमा गुंजाळ हसे उर्फ जान्हवी पाटील, डॉक्टर सोमनाथ सातपुते, लक्ष्मणराव कुटे, दत्तात्रय चासकर, आचार्य बाबूराव गावंडे, प्राचार्य के.जी. खेमनर आणि श्रीमती सुरेखा बुरकुल, SM Khemnar, Pratap आहेर, प्राध्यापक MY Dighe, तसेच माजी विद्यार्थी निखिल कातोरे, यशराज गाडे, गगन थोरात, पुरुषोत्तम सदाफुले आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेक गुणवंत विद्यार्थ्यांना विविध पारितोषिकं देऊन गौरवण्यात आले. सीमा गुंजाळ हसे उर्फ जान्हवी पाटील या बिझनेस ॲडवायझर आहेत आणि MJ business world या कंपनीच्या ते चेअरमन आहेत. तसेच सामाजिक कार्यामध्ये त्या अग्रेसर असतात. जान्हवी पाटील या सह्याद्री बहुजन विद्यालयाच्या माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी आपल्या भाषणामधनं सर्व विद्यार्थ्यांना अगदी मंत्रमुग्ध केलं. संगमनेरचं नाव संपूर्ण भारतामध्ये पोहोचलंय. बाळासाहेब थोरात साहेबांनी एज्युकेशन हबमध्ये फार मोठं योगदान दिलंय. संगमनेरचं नाव संपूर्ण भारतामध्ये पोहोचल्यानं मला अभिमान आहे, असं त्यांनी म्हटलंय.
तसेच माझ्या शिक्षकांनी मला घडवलं आहे. मातीच्या चिखलाला त्यांनी आकार दिला तसे मी घडले. संगमनेर ते दिल्लीपर्यंत मी जे पोहोचले आहे ते फक्त आणि फक्त माझ्या सर्व शिक्षकांमुळेच, त्यामुळे त्यांचे मी फार ऋणी राहील, असं प्रतिपादन जान्हवी पाटील यांनी केलंय. आणि जान्हवी पाटील यांनी सह्याद्री विद्यालयाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा सप्रेम भेट दिली आहे. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणालेत की जान्हवी पाटील सारखे विद्यार्थी मोठ्या पदावरती जातात आणि सह्याद्री विद्यालयाचे नाव लौकिक करण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील असतात. जान्हवी पाटील यांचे डॉक्टर तांबे यांनी भरभरून कौतुक केलंय. संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी सर्व सुविधा पुरवल्या जातात. प्रत्येकानं वेळेचं नियोजन करावं, अभ्यासासाठी वेळ निश्चित करून व्यायाम करा, छंद जोपासा असे सांगताना मोठे स्वप्न पहा असं देखील त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलंय. त्यानंतर विद्यार्थ्यांनी रंगीलो मारो राजस्थान, पंजाबी भांगडा, आसामी बिहू नृत्य तसेच महाराष्ट्राची लावणी, कोळी गीतं, समूह नृत्य, गायन, वादन अशा विविध कलाविष्कारांमधनं राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवलं. तर महाराष्ट्राची परंपरा दाखवताना सादर झालेली गवळण, वाघ्या मुरळी आणि देवाचा गोंधळ यांनी अक्षरशः धमालच उडवली. यावेळी शिक्षक प्रतिनिधी अप्पासाहेब दिघे, शहाबाई सोनवणे, भाऊसाहेब सानप तसेच मिलिंद आवटी, तुषार गायकर, सुनील उकिरडे, नामदेव कहांडळ, उमेश नेहे आदींसह विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य के.जी. खेमनर यांनी केले. सूत्रसंचालन वीरेश नवले यांनी केलं आहे, तर एस.एम. खेमनर यांनी आभार मानलेत. यावेळी पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्ताने इथे आलेले माझे सर्व मान्यवर, शिक्षक वर्ग व माझे विद्यार्थी, आज ज्या विद्यार्थ्यांना विजेतेपद मिळालं आहे यांचं तर मी अभिनंदन करतेच, पण ज्यांनी क्रीडा स्पर्धेमध्ये, इतर स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतला आहे त्यांचंही मी खूप अभिनंदन करेल. मला सांगायला खूप आनंद वाटेल, जसं माझे classmate Katore, we are the classmates actually. संगमनेरचं नाव फक्त महाराष्ट्रातच नाही, संगमनेरचं नाव पूर्ण भारतामध्ये चमकत आहे. As per survey, as I stay in Delhi, मला सांगायला नक्कीच आवडेल की भारतामध्ये एकमेव संगमनेर हे शहर आहे जिथे एज्युकेशन हब एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये सर्व फॅसिलिटीज, अम्युनिटीज आज जे पण अवेलेबल केलेलं आहे एज्युकेशन इन्स्टिट्यूट, एज्युकेशन ट्रस्ट या सेक्टरमध्ये बाळासाहेब थोरात साहेबांनी खरंच खूप मोठं अनुदान त्यांचं दिलं आहे. भाऊसाहेब साहेबांनी जे स्वप्न बघितलं ते साक्षात्कारात आणण्याचं कार्य माननीय बाळासाहेब थोरात, दुर्गाताई तांबे, सुधीरजी तांबे सरांनी हे कंटिन्यू तर केलंच आहे, पण त्यांची थर्ड जनरेशन शरयूताई थोरात, जयश्रीताई थोरात ह्या त्याच पटीनं त्याच 100 टाइम्स एनर्जी त्यांनी त्यांची टाकलेली आहे आणि संगमनेरचं नाव पूर्ण भारतामध्ये ते झळकत आहे आणि याचा मला खरंच खूप जास्त अभिमान वाटतो. मला तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायला खूप आवडेल की मी पण तुमच्यामधलीच एक विद्यार्थिनी आहे. 20 वर्षांपूर्वी मी अशीच बसलेली आणि दुर्गाताईंकडनंच मला हँडरायटिंगसाठी मला प्राईज डिस्ट्रीब्युशन भेटलेलं आहे. Thank you. As a विद्यार्थिनी शिक्षण किती महत्त्वाचं आहे, माझा जो जर्नी संगमनेर टू दिल्ली मी जे गाठलं आहे ते आणि फक्त आणि फक्त माझ्या सह्याद्री विद्यालयाचे शिक्षक Abhang sir, Aher sir, Varpe sir, Dighe sir या सगळ्यांनी त्यांचं जे एक मातीच्या चिखलाला जो आकार त्यांनी दिला, आज जे काही मी घडली आहे ते मी संगमनेर टू दिल्लीपर्यंत पोहोचवू शकले, त्याचं मी सगळ्यांना विथ ग्रॅटिट्यूड मी thank you बोलेल ह्या सगळ्या गोष्टींसाठी. सगळ्या स्टुडंट्सला सांगण्याचं एकच कार्य, तिथून मी ह्या स्टेजवर आली आहे. हा जो ब्रिज आहे तो ब्रिज, तो जो पूल बांधला गेला आहे तो फक्त आणि फक्त शिक्षणामुळं आहे. आज तुम्ही जे शिकत आहात, जे शिक्षण घेत आहात ते तेवढा सिरियसली तुम्ही तो अभ्यास करा. तुमचं जे नॉलेज आहे तेच तुम्हाला पुढे घेऊन जाईल. जो ब्रिज तुम्हाला पार पडायचा आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काही घडायचं असेल तर तुमचं एकमेव दागिना, एक लेडीजसाठी दागिना जेवढा महत्त्वाचा असतो तेवढंच एक बिझनेस एंटरप्रिनर म्हणून मी सांगेल की जर तुम्हाला आयुष्यात कुठे काही बनायचं असेल, पुढे काही बनायचं नक्कीच स्वप्न तुमचे असतील, ते अचीव्ह करायचे असतील, तो you have to be a knowledgeable person. ते नॉलेज तुम्हाला इथून तुमचा पाया घडत आहे. आपले शिक्षक वर्ग, सह्याद्री शाळा, सह्याद्री कॉलेज, सगळे टीचर्स आपल्याला जो सपोर्ट करतायत त्या सगळ्यांचं मी thank you बोलेल की तुम्ही तुमचे एवढे एफर्ट्स तुम्ही टाकत असतात. जाता जाता फक्त दोन शब्द मला सांगायला खूप आवडेल जो मी माझ्या लाईफमध्ये यूज करत असते. Life is like a triple E. Yesterday is your experience, today is your experiment, tomorrow is your expectation. So use your experience in your experiment to achieve Expectations. Thank you.
हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज या संस्थेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांचं मी विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सुप्रसिद्ध शेतकरी कवी माननीय श्री भरत दौंडकर सर यांचे मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे त्यामध्ये संस्थेचे सेक्रेटरी सन्माननीय लक्ष्मणराव कुटे साहेब यांचे मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे संस्थेचे सहसेक्रेटरी सन्माननीय दत्तात्रय चाचकर सर यांचे मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे संस्थेचे रजिस्ट्रार विशिष्ट आचार्य BR Gawande sir यांचे.
तर आपल्या भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारोह संपन्न होत आहे. खरं म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आहात की खूप पाहुणे आपल्याकडे या ठिकाणी उपस्थित आहेत. इथे महाराष्ट्रातील एक ख्यातनाम कवी आणि विशेषतः म्हणजे शेतकरी कवी आहेत श्री भरतजी दौंडकर इथे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सातपुते, सोमनाथजी सातपुते. परंतु इथे सर्वांनी काय सांगितलं की संगमनेर हे फार प्रसिद्ध आहे, कशासाठी? शिक्षणासाठी. आणि आपले सर्व माजी विद्यार्थी आहेत, तुम्ही पाहिले का ते किती मोठे मोठे झालेले आहेत. आपली सीमाताई आता दिल्लीला काम करते. त्याचप्रमाणे निखिल हे फार मोठे उद्योजक आहेत. तसेच यशराज गाडे असतील, गगन थोरात असतील, हे खूप मोठे चांगले यशस्वी उद्योजक झाले. सीमाताईंनी काय सांगितलं, मी तुमच्यासारखी इथे बसत होते, पण तिथून इथे यायचं असेल तर काय करायला पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे का? खूप अभ्यास करायला पाहिजे. मित्रांनो, आजचं जे जग आहे ते खऱ्या अर्थाने तुम्हाला खूप संधी आहे. आम्ही शाळेमध्ये शिकत होतो, आम्हाला फार काही स्वप्न पडत नव्हते. पुण्याला शिकायला जाऊ याच्यापेक्षा जास्त स्वप्न पडत नव्हते. आता तुम्ही जगामध्ये जाऊ शकता. मी तुम्हाला 2-3च मिनिटात सांगणार आहे. श्रद्धा गुंजाळ माहिती आहे तुम्हाला? कुणाला माहिती आहे? फक्त 4-5च मुलांना माहिती आहे. बरं, हरकत नाही, त्यांना माहिती आहे ते तरी चांगलं आहे. ती जगातल्या पहिले जे 7 इंजिनियर निवडले त्यामध्ये श्रद्धा गुंजाळचा समावेश आहे. ती सुद्धा आपल्यासारखीच खांडगावमध्ये एका छोट्या खेड्यातनं त्या ठिकाणी आलेली आहे.
त्यामुळे तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही जगामध्ये जाऊ शकता, परंतु त्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न केले पाहिजे, चांगला अभ्यास केला पाहिजे. तुम्ही खेळा, खेळलंच पाहिजे, खेळण्याबद्दल काही आपला विरोध नसतो. मी फक्त एक सांगणार की दिवसामध्ये 24 तास असतात मित्रांनो, त्या 24 तासाचं आपण नियोजन करा. 8 तास झोपायला गेले, 8 तास झोपता ना तुम्ही, 8 तास शाळेमध्ये गेले तरी किती तास राहतात? 8 तास शिल्लक राहतात. 8 तास, त्यातले 2 तास खेळा, पण 2 तास तरी अभ्यास करणार की नाही? तरी अजून 4 तास राहतात. मग त्यामध्ये जेवण, एखादा तास TV पहा थोडा वेळ, असं जर आपण नियोजन केलं पहिल्या दिवसापासून, जे लंबे रेस के घोडे असतात माहिती आहे ना, ते पहिल्या दिवसापासून नियोजन करतात, त्याला स्केड्यूल म्हणतात इंग्रजीमध्ये. जो स्वतःचं स्केड्यूल तयार करतो, म्हणजे आपला टाइम टेबल तयार करतो आणि ते टाइम टेबल फॉलो करतो, तेच जगामध्ये मोठे होतात. तेव्हा जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी स्केड्यूल तयार केलं पाहिजे. इथं पालकही आलेले आहेत, तर मी पालकांनाही सांगतो की जर आपण दिवसाचा टाईम तुम्हालाही करावा लागेल, नाही तर मग मुलं शाळेतनं आले आणि आपण TV बघतोय असं नाही चालणार. TV बघायचा एक वेळ ठरवा, सर्वांनी एकत्र TV पहा, हरकत नाही TV पाहायला, परंतु आपण मी सांगितलं 24 तास आहेत ना, 3 भाग करा ना, एक भाग शाळेसाठी, एक भाग झोपण्यासाठी आणि उरलेले 4 तास आहे त्यामध्ये आपण थोडासा व्यायाम प्रत्येकाने केलाच पाहिजे. व्यायामाशिवाय शरीर चांगलं पाहिजे, हेल्दी बॉडी हेल्दी माइंड. जर बॉडी हेल्दी असेल तरच माइंड हेल्दी होतं आणि आपली बुद्धीसुद्धा फार चांगली होते. आणि एक छंद तुम्ही जपला पाहिजे. तुम्ही खेळ खेळा, संगीत, नाट्य, जे तुम्हाला आवडेल त्यातला एक छंद प्रत्येकाला पाहिजेच. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही नियोजन करा. तुम्ही सुद्धा सीमाताईसारखे, निखिलसारखे, गगनसारखे किंवा योगीराजसारखे एक दिवस तुम्हाला सुद्धा इथे मानाने बोलवलं जाईल, अतिथी म्हणून बोलवलं जाईल. शेवटचे 2 शब्द शिक्षकांसाठी. आपले खेमनर सर माहिती आहे ना तुम्हाला, किती वाजता येतात शाळेत? सकाळी 7ला येतात आणि रात्री 10ला परत जातात. इतकं प्रचंड काम ते करतात, डबा घेऊन येतात स्वतःचा. ते म्हणत नाही आता 8 तास झाले मी चाललो शाळेमध्ये घरी. इतकं प्रचंड काम आपले प्राचार्य खेमनर सर करत असतात, तर त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. आपले बाकीचे जे अध्यापक आहेत, अध्यापिका आहेत, गुरुजन वर्ग ज्यांना म्हणतो, ते सुद्धा तुमच्यासाठी खूप कष्ट घेत असतात, तर त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि पाठीमागं आपले पालक आलेले आहेत, खूप प्रेम आहे त्यांचं तुमच्यावर, तुम्ही खूप शिकावं, खूप मोठं व्हावं असं त्यांना नेहमी वाटत असतं. ते आपल्या पालकांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी टाळ्या वाजवा. धन्यवाद.
जसे आपण वडिलांना पालक म्हणतो तसं आईला शेपू का म्हणत नाही? त्याने आणखी हुशार होऊ नये म्हणून त्याला उत्तर असं दिलं, जी मुलं आई वडिलांना भाजीपाल्यांची नावं देतात त्यांचा कडीपत्ता व्हायला वेळ लागत नाही. आणि कडीपत्त्याचं नशीब किती मोठं असतं माहितीये का? जन्मभर त्याला उकळत्या तेलात तडफडत राहावं लागतं आणि एखाद्याच्या मुखात जाण्याचं भाग्य सुद्धा त्या कडीपत्त्याच्या नशिबात नसतं. मग तुमचा कडीपत्ता होऊ नये म्हणून तांबे साहेबांनी मला इथं बोलवलंय. तुम्ही म्हणाल हा काय सांगायला लागले कडीपत्ता होऊ नये. कडीपत्ता नाही, तुमची कृतज्ञता संपू नये म्हणून मी इथं आलोय. म्हणजे आणखी एक उदाहरण देतो बरं का, मुलं येडे नसतात. आता मुलांनी नीट ऐका की माझा एक मित्र शिक्षक आहे आणि त्याचा मुलगा नववीला आहे. नववीची मुलं आठवीपेक्षा जास्त हुशार. त्या प्राध्यापकांनी त्याला तिथे खाली बसवलं, बस बस म्हणजे अभ्यास कर. मी तिथं बसलो होतो चहा पेत. आता बाहेर क्रिकेट चालू होता, बाहेर क्रिकेट चालू असल्यावर लक्ष लागेल का? How's that no ball. पण आयडिया, मुलांच्या आयडिया किती भारी असतात. तो म्हटला बाबा एक प्रश्न विचारू का? ते म्हणे विचार विचार विचार. अरे तू शिक्षकाचा मुलगा, काय क्युरियासिटी, काय जिज्ञासू, असंच जिज्ञासू असलं पाहिजे, विचार प्रश्न. त्याने काय प्रश्न विचारला माहिती आहे? बाबा आपल्या घरामध्ये ज्या घरमाशा आहेत ना, घरमाशा, त्यातल्या नर किती माद्या किती? कार्ट्या वाटलंच होतं असं काहीतरी अभद्र विचारशील म्हणून. तो म्हणला बाबा रागावता कशाला, येत नाही तर नाही म्हणा ना. अरे मी जीवशास्त्र शिकवतो, मला येत नाही मग तुला येतं का? येतंय म्हणे. म्हणजे सांग. त्यांनी काय सांगितलं माहितीये का? बाबा त्या आरशावर बसल्यात ना, आरशावर, त्या फिमेल आहेत म्हणे. बाबा म्हणले फिमेल? आणि ते बाटलीवर बसलेत ना, बाटलीवर, ते नर आहेत म्हणे. म्हणून मी 8वी 5वी 6वी 7वीच्या 10वीच्या मुलांना आतून घाबरतो. मग तुमची कृतज्ञता संपू नये म्हणून मला इथं बोलवलंय. आणि कविता, तुम्ही कवी पाहिलाय का अजून कधी? पहिल्यांदाच बघितलं ना? गोरा आहे का काळा आहे? मातीचा कलर आहे का नाही? मला शेतकरी कवी मगाशी म्हटले, मग मातीसारखा दिसतो ना कलर माझा? अरे मला दिसतोय मातीसारखा. तर मी माझा आणखी एक गुण आहे, मी दुसऱ्यांना कधी आपला गुण सांगायचा नसतो, पण मी माझा गुण सांगतो. माझा गुण असा आहे की मला विद्यार्थ्यांना बोर करता येत नाही.
बोर करता येत, बाकीचं येतं, फक्त बोर करता येत नाही. म्हणून तुम्ही 15-20 मिनिटं फक्त माझ्याकडे बघायचं. मी मगाशी म्हटलं की तुमचा कढीपत्ता होऊ नये म्हणजे काय, कृतज्ञता संपू नये. प्रशांत असणारे नावाचा एक कवी 5 ओळीची कविता लिहितो, छोट्या कविता, एकदम छोट्या अशा, आणि समजतील अशा. माझ्या कविता पण समजतील अशाच आहे. तो असं म्हणतो की मुलगा म्हणाला आई दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. अवघड आहे का? सोपं आहे. मुलगा म्हणाला आई दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले अगं दिव्याची वात जरा लहान कर, मला झोप येत नाही. बघा आता, मुलगा म्हणाला आई दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले अगं दिव्याची वात जरा लहान कर, मला झोप येत नाही. रात्रभर आई दिव्याची वात कमी जास्त कमी जास्त करत राहिली आणि त्या दोघांच्या आयुष्यामध्ये समईसारखी जळत राहिली, समईसारखी जळत राहिली, समईसारखी जळत राहिली. माहितीये का, काल मी एका कॉलेजमध्ये होतो, तिथं मुलांना सांगावं लागलं की टाळ्या वाजवा, पण संगमनेरच्या मुलांना अजिबात सांगावं लागत नाही टाळ्या वाजवा म्हणून. कारण मला माहिती आहे की तुम्हाला 2 प्रकारच्या टाळ्या वाजवता येतात, एक हातानं वाजणाऱ्या टाळ्या आणि दुसऱ्या अंतःकरणातून वाजणाऱ्या टाळ्या. हे दोन्ही प्रकार संगमनेरच्या मुलांना येतात, कारण हे मराठी माध्यमाचं हायस्कूल आहे म्हणून. आता मी एक माझी कविता तुम्हाला ऐकवणार आहे, ती तुमचीच आहे, तुमचीच, पण फक्त लिहिली मी. माहितीये का, मला 2 मुलं आहेत. लहानगा मुलगा मोठ्याला एकदा म्हणाला, अरे आपले बाबा कवी आहेत, टीव्हीत दिसतात, सगळ्या टीव्हीत कार्यक्रम झालेत, दुसऱ्या देशात पण जाऊन आलेत. मी त्यांच्यावर एक कविता लिहिली, मला एवढं भारी वाटलं ना, आपल्या मुलाने आपल्यावर कविता लिहिली. तो मोठा म्हटला ऐको ऐको ऐको. मी असा खिडकीपाशी गेलो की काय, म्हणजे माझा ऊर भरून आला ना, माझ्या मुलाने माझ्यावर कविता लिहिली, म्हणून मी कान लावून ती टक लावून ऐकली. तो असं मला बारका पोरगा म्हटला, भरत दौंडकर आमुचे फादर. म्हणलं काहीतरी घोटाळा आहे कवितेत, काहीतरी घोटाळा आहे. भरत दौंडकर आमुचे फादर, आलिया भोगाशी असावे सादर. त्याला म्हणलं भावा एक कविता नको लिहू तू, तो इंजिनियर आहे, कवी झाला नाही, बरं झालं इंजिनियर झाला.
त्याने जरी माझ्यावर अशी कविता लिहिली असली तरी मी माझ्या बापावर एक कविता लिहिली. माझे वडील लहानपणी असतानाच, मी तिसरीला असतानाच वारले. मला आठवतच नाही ते कसे दिसतात. त्यावेळेस फोटो नव्हते, काय नव्हतं, काहीच नव्हतं, फोटो नव्हते. मी आईला विचारतो की आई, वडील कसे दिसायचे? तिला एवढंच सांगता यायचं की त्यांचा रंग काळा होता, बस. ही दुःखाची गोष्ट आहे की मला माझ्या वडिलांचा फोटो नाही, आठवत सुद्धा नाही. पण कवी जर झालं ना, दुःखात सुख शोधता येतं. दुःखात सुख कसं? म्हणजे एखादा काळ्या रंगाचा माणूस रस्त्याने चालला ना, मला असं वाटतं ज्याला आपला बाप जर जिवंत असता तर कसा दिसला असता, ह्या काळ्या माणसासारखा की त्या काळ्या माणसासारखा. म्हणजे दुसऱ्यांच्या बाबामध्ये मला माझा बाप शोधायची सवय लागली माझ्या कवितेमुळे. म्हणून मी त्याची कविता लिहिली, एकदम सोपी, तुमचीच कविता, तुमच्याच वडिलांची, तुमच्याच आजोबाची ती कविता, जसं काय तुम्हीच लिहिली बा, मी लिहिलीच नाही. आज सगळ्या कविता तुमच्या माझ्या, मी तुम्हाला देऊन टाकतो. बापावरची कविता मी अशी लिहिली, सोपी. बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, हात त्याचा खरबुडा पण आईवानी होता, आईवानी होता, आईवानी होता. एकदम सोपं आहे. बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, हात त्याचा खरबुडा पण आईवानी होता. सगळेजण आईवर कविता लिहितात, कारण आई हळवी रडते ना, लगेच रडते. पण बाप आपल्याला कधी रडताना दिसत म्हणजे तो रडतच नाही असं नाही, तो रडतो पण आपल्याला दिसत नाही, आपल्याला त्याचे अश्रू दिसत नाही. प्रत्येकाचा बाप रडतो पण तो दिसत नाही. म्हणून मी बापावरची कविता लिहिली. मी असं लिहिलं पुढं, दिसे फाटका तुटका लई अंगावर मळ. असा नव्हताच माझ्यासारखा तो, एकदम फाटलेले बिटलेले असे सगळे खिसे. दिसे फाटका तुटका लई अंगावर मळ, बाप मळला म्हणून झाले लेकरू निर्मळ, झाले लेकरू निर्मळ. तो मळला नसता.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.